जागतिक पर्यावरण दिनानिमित्त घरातील अडगळीच्या वस्तूंच्या संकलनास सुरुवात करून जागतिक पर्यावरण दिनी नव्या उपक्रमाची सुरुवात अवनि फाऊंडेशन तसंच किर्लोस्कर उद्योग समूहानं केली आहे. आगामी 3 दिवस चालणाऱ्या या उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन संयोजकांनी केलं आहे.
पर्यावरण अभ्यासक जय सामंत यांनी प्राणवायूचे महत्त्व सांगताना पर्यावरणाचं संवर्धन आणि रक्षण केलं तरच जीवसृष्टी वाचणार असल्याचं सांगितलं. निवास बाचुळकर यांनी जैवविविधतेचे पुनर्चक्रीकरणाची भूमिका मांडली. जैवविविधतेवर बोलत असताना जैवविविधतेचा होत असलेला ऱ्हास याबाबत माहिती दिली. निसर्गाकडून पुनर्चक्रीकरण शिकलं पाहिजे या असाही सल्ला त्यांनी दिला. शाहू स्मारक या ठिकाणी टाकाऊ वस्तूपासून बनवलेल्या टिकाऊ वस्तू आणि पर्यावरणपूरक वस्तूंचं कलादालनात प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यावेळी कचरा वेचक महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना सेंद्रिय भाजीपाला, बूट आणि हातमोजे देण्यात आले.
या निमित्ताने अवनी संस्थेने ऑर्गनाईज केलेलं आज प्रोग्रॅमला खूप लोकांनी येऊन सहभाग केलं आणि वाचुलकर सर आणि सामंत सरांनी खूप छान आम्हाला एज्युकेट केले आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि चांगला प्रोग्रॅम झाला. खूप लोकांनी येऊन ऐकलं आणि माझं असं अपेक्षा आहे की ते सगळे लोक घरी जाऊन त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये थोडं तरी बदल करून हे इन्फॉर्मेशनचे वापर करून निसर्गाबरोबर काम करतील. Thank you.